नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला या स्लीवची डिझाईन दाखवणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण मेजरमेंट इथे पाहून घ्या. ब्लाऊजचे मेजरमेंट किती आहे तर इथे बघा, या पद्धतीने इथे ब्लाऊजचं मेजरमेंट आहे. कॅप हाईट इथे 2.5 इंचाची आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे अतिशय सुंदर अशी स्लीव्ह डिझाईन मी बनवणार आहे. ती स्लीव्ह डिझाईन तर तुम्ही एकदा पाहिली तर तुम्ही बऱ्याच ब्लाऊजला, जर तुम्ही बाहेरचे ब्लाऊज शिवत असाल तर बऱ्याच ब्लाऊजला या प्रकारची डिझाईन करणार आहात. आणि जर तुम्ही स्वतःचे ब्लाऊज शिवत असाल तर स्वतःच्या ब्लाऊजला एकतरी डिझाईन तुम्हाला अशी हवी असं तुम्हाला वाटेल आणि तुम्ही करून पाहणार आहात. तर बघा, या ठिकाणी मी अगोदर रेग्युलर स्लीव्ज आपण जशी अस्तरची बनवतो त्या पद्धतीने मी इथे अस्तरची स्लीव्ह साधी बनवून घेणार आहे. तर बघा, इथे साध्या स्लीव्जला मी इथे अस्तर जोडलेला आहे आणि साईडचं फॅब्रिक नंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण व्यवस्थित कुठेही गुढी कपडा कमी जास्त असं न होऊ देता इथे आपल्याला स्लीव्ज बनवून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी साधी आपली अस्तरची स्लीव्ज असते त्या पद्धतीने अस्तरची स्लीव्ज बनवून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं ते कट केलेलं आहे. आता त्यानंतर इथे जी बाही आहे रेडी आहे. तर या बाहीला बघा अर्ध फोल्ड करायचं आणि सेंटरवरती चॉकच्या मदतीने नॉच टाकायचे आहेत. सॉरी, अशा खालीवरी खून करायच्या किंवा सेंटरला पूर्ण खून केली तरीही चालेल. तर बघा, इथे हे जे अस्तर आहे आणि कॅनव्हास पेपर या ठिकाणी मी घेतलेला आहे. बघा, हा जो अस्तर आणि कॅनव्हास पेपर आहे तो या पद्धतीने आपल्याला उभा जास्त घ्यायचा आहे आणि आडवा कमी. आता या पद्धतीने 4 फोल्ड केलेले आहेत मी याचे. वरच्या साईडला अर्धा इंच तुम्ही कॅनव्हास कमी, फक्त 6 इंचाच्या कमी घ्या, कारण स्लीव्ज लेंथ आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी करायचं आहे, जास्त नको. वरच्या आणि खालच्या साईडला अर्धा अर्धा इंच सोडून मधलं सेंटर जे आहे, मधला भाग जो आहे तो 1.5 इंच उरलेला आहे. तर इथे सव्वा सव्वा इंचाच्या खुणा करून घेतलेल्या आहेत मी सेंटरवरतून. आणि इथे बघा एक तिरकी लाईन टाकलेली आहे आणि त्यानंतर इथे थोडासा असा गोल आकार दिलेला आहे. अजिबात तिरका आकार द्यायचा नाही, नेहमी आपण चौकोन चौकोन आकार देत असतो. इथे थोडासा आकार चेंज करणार आहोत. बघा, इथे मी एकच बाजूला बनवलेला आहे. कॅनव्हास पेपर उलटा केल्यानंतर खालचा भाग दिसतो, तर इथे खालचा भाग ड्रॉ करून घेतलेला आहे. पुन्हा कॅनव्हास पेपर अर्धा फोल्ड करायचा आहे, म्हणजे पाठीमागच्या बाजूनेही इथे दिसेल आणि सगळे भाग जशास तसे आपल्याला इथे उमटवून घ्यायचे आहेत. तर पहा, या ठिकाणी मी उमटवून घेतलेली आहेत. या पद्धतीने मी इथे ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. आता याला डार्क करून घेते, जेणे की तुमच्या लक्षात यावं.
तर बघा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून, सॉरी कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. जर आपल्याला जास्त झाला असेल, जास्त नको असेल तर बघा इथे स्लीव्ह जी आहे ती बाजूला ठेवू आणि कॅनव्हास आपण अस्तरवरती जोडून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागेल तेवढंच फॅब्रिक शिल्लकचं घ्यायचं, जास्त फॅब्रिक नको. चारही बाजूने अर्धा अर्धा इंच शिल्लक राहील या हिशोबाने फॅब्रिक घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा चारही बाजूने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा आणि त्याच्यावरती एक दाबटीप टाकून घेऊयात. तर पहा या ठिकाणी मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. मधल्या जे कॅनव्हास पेपर आहे त्याच्यावरती आपल्याकडे डिझाईन जी आहे, पॅटर्न जो आपल्याला हवा आहे तो रेडी झालेला आहे. बघा इथे आता याचं स्टिचिंग आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही आकार व्यवस्थित दिला आणि स्टिचिंग व्यवस्थित झालं नाही तर आपला आकार एकदम म्हणजे जी स्लीव्ज डिझाईन बनणार आहे ती व्यवस्थित येणार नाही. इथे जे आपण खालीवरी खुणा केलेल्या होत्या तिथे डिझाईनचं मध्यभाग ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मध्यभागी एकदम मी टीप टाकून घेतलेली आहे. टीप टाकताना इथे मी सरळ टीप टाकली आहे, वाकडी वगैरे टाकायची नाही. तर बघा ही डिझाईन जी आहे ती मध्यभागी आलेली आहे, म्हणजे हाताच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे सेम येईल या अंदाजे घेतलेली आहे. आता ही डिझाईन आहे, या डिझाईनवरती आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा मी इथे टीप टाकून घेत आहे, या पद्धतीने टीप टाकायची आहे आपल्याला इथे. पहा इथे जशी डिझाईन आहे तशी टीप टाकणं गरजेचं आहे. तर मी इथे टीप टाकून घेत आहे. इथे थोडंसं लॉक करून दोरा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. कुठलाही ब्लाऊज असू द्या मैत्रिणींनो, आपला काठपदर असो, साधा ब्लाऊज असो, अशा प्रकारची डिझाईन जर तुम्ही केली तर ब्लाऊजला लुक खूप सुंदर येतो. आपण जसं म्हणतो नाकापेक्षा मोती जड, तसंच साडीपेक्षा ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे या ठिकाणी. तर बघा मैत्रिणींनो, इथे डिझाईन तयार करण्यासाठी आपला थोडासा वेळ राहिलेला आहे. आपली डिझाईन बऱ्यापैकी इथे तयार होत आलेली आहे. आता जे आपण मधलं फॅब्रिक काढून घेतलेलं आहे आणि आता इथे कट द्यायचे आहेत आपल्याला. प्रत्येक डिझाईन करताना किंवा साधा गोट जरी द्यायचा असेल आपल्याला तरी कट देणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर इथे मी पूर्णपणे आता कट देऊन घेत आहे. आता हे जे फॅब्रिक आहे बघा मी वरच्या साईडला लावलेलं होतं. आता इथे एक्स्ट्राची आपण जी टीप टाकली होती अगोदर ती टीप आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. तर मी ही टीप जी आहे ती काढून घेणार आहे आणि त्यानंतर जर हे अस्तर आणि कॅनव्हासचं फॅब्रिक आहे ते आतल्या साईडला आपल्याला पलटी करायचं आहे. बघा इथे या पद्धतीने मी आतल्या साईडला पलटी करून घेत आहे.
तर पहा इथे मी आतल्या साईडला पलटी करून घेत आहे आणि पलटी करतानाही एकदम व्यवस्थित करणं गरजेचं आहे, म्हणजे मग आपली डिझाईनचा जो लुक आहे तो व्यवस्थित दिसेल. तर पहा या ठिकाणी मी डिझाईनचा लुक व्यवस्थित दिसण्यासाठी व्यवस्थितच पलटी करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हा कॅनव्हास अस्तर आणि आपली स्लीव जी आहे याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा एकदम कडेला मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. याच पद्धतीने तुम्ही ही दाबटीप टाकून घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचा सिंथेटिक असो, रेग्युलर यूजचा असो, अस्तरचा असो, डिझायनर असो, कुठलाही ब्लाऊज असो, या प्रकारची जर डिझाईन केली तर अतिशय सुंदर अशी ही डिझाईन बनते. बघा फक्त एवढंच करून आपली डिझाईन बनणार नाही. तर बघा आता आपल्याला त्याच्यासाठी काय वापरणार आहे मी इथे. तर पहा इथे माझी डिझाईनसाठी मी इथे मोती घेतलेले आहेत, काही लहान आकाराचे आणि काही मोठ्या आकारांचे मोती आहेत. बघा दोनच मी लहान आकाराचे घेतलेले आहेत, बाकी सगळे मी मोठ्या आकारांचे मोती घेतलेले आहेत. आता इथे सुई घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला चॉकने सेंटरवरती इथे खुणा करायच्या आहेत थोड्याशा, म्हणजे इतक्या भागात आपल्याला मोती लावायचे आहेत. बघा जिथे खूण केलेली आहे तिथे पहिला मणी लावायचा आहे आपल्याला, किंवा आपण मोती म्हणू. तर एक मोती मी इथे लावत आहे. त्यानंतर जिथे खूण आहे त्याच्या समोरच्या साईडला इथे सुई आपल्याला खालच्या साईडला घालायची आहे, म्हणजे याच्यामध्ये आपला मोती ॲडजस्ट झाला पाहिजे. त्यानंतर इथे आपण दुसरा मोती घेणार आहोत आणि बरोबर ॲज it is समोरासमोर आपल्याला इथे सुई घालून काढायची आहे. बघा बघा इथे सुई घातली, थोडा मोती घातला, एक मोती घातला, त्यानंतर समोरच्या साईडला सुई मी ओढून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा इथे सेम तीच प्रोसेस करायची आहे. थोडा वरच्या साईडला सुई घालायची आहे, नंतर मोती घालायचा आणि पुन्हा सुई समोरच्या साईडला आतमध्ये घालून घ्यायची आहे. बघा इथे सुई आतमध्ये घालून घ्यायची आहे. एक एक करून याच पद्धतीने आपल्याला जेवढा इथे गॅप आहे तेवढा, म्हणजे 3, 4 किंवा 5, 6 जरी मोती बसले तरीही चालेल. तर इथे या पद्धतीचे मोती आपल्याला एक एक करून लावून घ्यायचे आहेत. बघा इथे मी चौथा मोतीही टाकून घेणार आहे. जर तुमचे 4 बसत असतील तर 4 टाका, 5 बसत असतील तर 5. तर मी माझे इथे 5 बसत असतील कारण बसत आहेत, कारण वरच्या साईडला थोडासा गॅप शिल्लक राहिला होता म्हणून. जर तुम्हाला एकच मोती हवा असेल तर बरोबर सेंटरवरती लावा, एक मोती लावला तरीही बस होतं. या प्रकारची डिझाईन इथे तयार झालेली आहे. बघा आता सुई इथे लॉक करून घेणार आहे मी. बघा सेंटरचे मोती आपले लावून झालेले आहेत, इथे 5 मोती बसलेले आहेत. बघा आता त्यानंतर जे छोटे मोती घेतले होते 2 मी ते या ठिकाणी लावून घेणार आहे एक एक मोती.
पहा, ही साडी कॉटनची आहे, त्याच्यामुळे कॉटनच्या साडीवरती खूप सुंदर लुक येणार आहे. याची छोटे छोटे काठ आहेत आणि काठांनाही कॉटनची डिझाईन आहे, गोल्डन कलरची डिझाईन आहे, त्यामुळे इथे गोल्डन कलरचे मी मोती वापरलेले आहेत. तर खूप सुंदर लुक दिसत आहे इथे डिझाईनचा, तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, डिझाईन अतिशय सुंदर दिसते, घातल्यानंतरही लुक खूप छान दिसतो याचा. बघा तुम्ही याच पद्धतीने दिसणार आहे. पहा, इथे डिझाईनला तुम्हाला जर इथे 3 गॅप हवे असतील तर तुम्ही 3-4 करू शकता. तर बघा, इथे मी 2 गॅप बनवलेले आहेत. इथे तिसराही जर तुमच्या स्लीव्ज लॉंग असतील तर तुम्ही 3 गॅपही बनवू शकता. श्री स्वामी समर्थ.